प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज फिजीच्या प्रधानमंत्र्यांसोबत वार्ताहरांशी बोलताना गिरमिट बांधवांचा उल्लेख केला. हे मजेदार नाव त्यांना कसं मिळालं, भारत ते फिजी हा त्यांचा प्रवास कसा होता आणि आत्ता हे गिरमिट बांधव काय करतात, चला जाणून घेऊया. ही गोष्ट आहे एकोणीसाव्या शतकातली. तेव्हा भारत आणि फिजी हे दोन्ही देश ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होते. ब्रिटिशांनी फिजीतल्या ऊस उद्योगाला चालना द्यायला आणि तिथं काम करण्यासाठी इतर देशांमधून, विशेषतः भारतातून कामगारांना फिजीला न्यायला सुरुवात केली. फिजी हा देश अगदी जवळ, क्षितिजाच्या जवळच आहे असं सांगून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय कामगारांच्या नियुक्त्या करायला सुरुवात केली. प्रत्यक्षात मात्र या दोन देशांमधलं अंतर अकरा हजार किलोमीटरपेक्षाही जास्त आहे. यातले सत्तर टक्के कामगार आजचा उत्तर प्रदेश, बिहार, तमिळनाडू इथले होते. जवळपास चाळीस वर्षात साठ हजारापेक्षा जास्त कामगार भारतातून फिजीत गेले. आता गिरमिट हे नाव कसं पडलं? या कामगारांसोबत ब्रिटिशांनी जे करार अर्थात ॲग्रीमेंट्स केली तो शब्द या कामगारांना उच्चारता येत नसे, त्यामुळे ॲग्रीमेंटचं झालं गिरमिट. फिजीला पोचल्यानंतर तिथल्या ऊसाच्या शेतांवर परिस्थिती फारशी बरी नव्हती. या कामगारांना कमी पैशात बऱ्याच अडथळ्यांचा सामना करत काम करावं लागलं. पाच वर्ष असं काम केल्यानंतर या कामगारांना ब्रिटिशांनी दोन पर्याय दिले होते. एक, ब्रिटिश सरकारच्या खर्चानं भारतात परत यायचं किंवा दोन, फिजीमध्येच राहायचं. बहुसंख्य कामगारांनी फिजीतच राहायचं ठरवलं. त्यांची ॲग्रीमेंट्स अर्थात गिरमिट संपल्यानंतर त्यांच्यापैकी अनेकांनी फिजी नागरिकांकडून जमिनीचे छोटे तुकडे विकत घेतले आणि तिथं ऊसाची शेती किंवा पशुपालन व्यवसाय करायला सुरुवात केली. फिजीत गेलेल्या भारतीय समुदायाच्या पुढच्या पिढ्या तिथंच रुजल्या, वाढल्या. या कामगारांसोबत आलेल्या विविध भाषांच्या मिश्रणातून एक सामायिक भाषा तिथं विकसित झाली. अवधी आणि भोजपुरी भाषांमधून फिजी हिंदीचा जन्म झाला. ह्यात अनेक फिजी आणि इंग्लिश शब्दांची भर पडली. आज हीच बहुतांश फिजी भारतीयांची मातृभाषा आहे. ऊसाच्या शेतावर काम करण्यासाठी जवळपास दोन शतकांपूर्वी भारतातून फिजीत गेलेल्या या गिरमिट बांधवांनी फिजीच्या प्रगतीत दिलेल्या योगदानाच्या सन्मानार्थ चौदा मे हा दिवस गिरमिट दिन म्हणून साजरा केला जातो.